MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे सोमवारी जिल्ह्यात जंगी स्वागत करण्यात आलं. शिरवळपासून दहिवडीपर्यंत ठिकठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलाय. शिंदेवाडी, शिरवळ, नायगाव, कवठे, सातारा या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करत त्यांचे स्वागत करण्यात आलं. संपूर्ण जिल्ह्यात ग्रामविकास मंत्र्यांचं स्वागत यावेळी जय जयकार पाहायला मिळाला. यावेळी अवघ्या जिल्हाभर जय होचा नारा घुमला आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात नामदार जयकुमार गोरेंना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्यानंतर जिल्ह्यामध्ये जल्लोष करण्यात आला. ग्रामविकास आणि पंचायत राज खात्याचे मंत्रिपद यांना जाहीर झाले. राज्यासाठी महत्त्वपूर्ण असलेले खाते नामदार जयकुमार गोरेंना मिळाल्याने जिल्ह्यामध्ये सर्वत्र उत्साह आहे. सोमवारी शिरवळपासून दहिवडीपर्यंत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सकाळी पुण्याहून नामदार गोरेंचे प्रस्थान सातारा जिल्ह्याच्या दिशेने झाले. सातारा जिल्ह्यात प्रवेश करता शिरवळ येथे भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केलं. यानंतर त्यांनी नायगाव येथे जाऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृतीस्थळास भेट देऊन अभिवादन केले. खंडाळा येथेही नामदार जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जोरदार स्वागत केले. तिथून साताऱ्याकडे येत असताना नामदार गोरे यांनी कवठे तालुका वाई येथील स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी किसन तथा आबासाहेब वीर येथील स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन केले. साताऱ्यातील वाढे फाट्यावर नामदार जयकुमार गोरे येताच कार्यकर्त्यांनी येथे फटाके फोडले. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण आणि अर्थ समितीचे सभापती सुनील काटकर यांनी त्यांचे स्वागत केले. यानंतर मंत्री नामदार गोरे पोवई नाका येथील शिवतीर्थाकडे रवाना झाले. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. नामदार गोरे यांचा ताफा शिवतीर्थावर पोहोचताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. नामदार जयकुमार गोरे भाऊंचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विजयाचा जयघोष करण्यात आला. जय श्रीरामाच्याही घोषणा देण्यात आल्या. शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नामदार गोरे अभिवादन केले. तसेच जेसीबीवर अडकवलेला भव्य हार नामदार जयकुमार गोरे यांना घालण्यात आला. यानंतर नामदार जयकुमार गोरे यांचा ताफा साताऱ्यातील यशवंत उद्यानात पोहोचला. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास नामदार जयकुमार गोरे यांनी अभिवादन केले. साताऱ्यातील स्वागत स्वीकारून नामदार गोरे यांचा ताफा कोरेगावकडे रवाना झाला. कोरेगाव शहरामध्ये त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर पुसेगाव येथे त्यांनी श्री सेवागिरी महाराज संजीवन समाधीचे दर्शन घेतले. पांढरवाडी, महिमानगड, पिंगळी येथेही त्यांचे जोरदार स्वागत झाले. यानंतर रात्री दहिवडी येथे स्वागत झाल्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.